Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सामान्य माणसाला न्याय द्यायचं राजकारण ज्या माणसाने केलं आणि कायम माझ्या सुखदुःखामध्ये, आमच्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये जो माणूस राहिला ते आमचे नेते सन्माननीय सदाभाऊ यांनी या ठिकाणी त्यांचे मनापासून स्वागत करतो. ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आमचा नानासाहेब महाडिकांचे चिरंजीव आमचे वस्ताद सम्राट महाडिक यांचे मनापासून मी स्वागत करतो. अनेक माणसं स्टेजवर उपस्थित आहेत, सगळ्यांनी सगळ्यांची नावं घेतलीत, मी सगळ्यांची क्षमा मागतो. आजचा कार्यक्रम आणि भारतीय जनता पक्ष मजबूतीनं ताकदीनं बांधण्याचं काम खानापूर तालुक्यामध्ये करत असलेले आमचे बंधू सन्माननीय ब्रह्मानंद पडळकर यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण हे शिव सांगेन की आज देवाभाऊचा वाढदिवस आहे आणि देवाभाऊचा वाढदिवस होत असताना अनेक लोक वाढदिवसामध्ये मोठे मोठे फ्लेक्स लावतात, डिजिटल बोर्ड लावतात, वाढदिवसाचे बोर्ड लावतात, काही लोक बेंजो लावतात, काही लोक जेवणाच्या पार्ट्या करतात, काही बोकडं कापतात आणि काही लोक पेपरला प्रचंड मोठ्या जाहिराती देऊन लाखो कोट्यावधी रुपयेचा चुराडा करतात. अशा वेळी आमचा नेता याने सांगितलं की माझा वाढदिवस एक तर करूच नका आणि केला तर माझा वाढदिवस हा लोकांच्या सेवेसाठी द्या, लोकांची सेवा करणारा माझा वाढदिवस झाला पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की यांनी या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज सकाळपासून लोकांच्या सेवेमध्ये वळता आणि लोकांच्यासाठी रक्तदानाचं पवित्र काम करत होता. आणि आज गोपीशेठ मनापासून सांगेन की आता रक्तदानाचा एका नेत्याच्या किंबहुना एका विशिष्ट कार्यक्रमासाठी एका दिवसामध्ये झालेलं हे रक्तदान हे ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये याची नोंद होईल. अशा पद्धतीचं कार्य आदरणीय देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालं. आणि किमान 2 लाख, माझी माहिती अजून अपुरी असू शकते, पण किमान 2 लाख लोकांनी रक्तदान केलं आणि आता ते रक्त लोकांचं जीव वाचवण्यासाठी उपयोगाला येईल ही भूमिका मांडणारा आमचा नेता. त्यासोबत आमच्या शेतकरी जेव्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि पहिली मुलाखत आपण ऐकली असेल, पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की माझ्या शेतकऱ्यांना, दुष्काळी भागातल्या शेतकरी बांधवांच्या बांधावर पाणी देणं याला माझं प्रथम प्राधान्य आहे. ही भूमिका घेणारा शेतकऱ्यांचा नेता.
दळणवळणाची साधनं निर्माण करणारा, सामान्य माणसाला न्याय देणारा, या राज्याचा विकास झाला पाहिजे म्हणून भूमिका मांडणारा मेट्रो मॅन म्हणून पण त्याच माणसाकडे बघितलं जातं. सामान्य माणसाला न्याय देत असताना आज अंगणवाडी सेविकापासून कुणी न्याय दिला अंगणवाडी सेविकाला? आमच्या देवाभाऊनी दिला. कुणी न्याय दिला पोलीस पाटलाला? आमच्या देवाभाऊनी दिला. कुणी न्याय दिला कोतवालाला? आमच्या देवाभाऊनी दिला. कुणी न्याय दिला सरपंचाला? आमच्या देवाभाऊनी दिला. जे जे काय कुणी न्याय दिला आमच्या लाडक्या बहिणींना? देवाभाऊनी दिला. कुणी आमच्या युवकांच्यासाठी काम करतंय? आमचे देवाभाऊ करतायत. आणि हे सगळं करणारा या महाराष्ट्राच्या अनेक छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा जाणता राजा न मानणारे जाणते राजे आपल्याकडे होऊन गेले, पण खऱ्या अर्थानं या माणूस आपल्या सगळ्यांच्यासाठी लढणारा, झगडणारा, झटणारा, विरोधी पक्षात असला तरी लोकांची जनभावना मांडणारा हा नेता. आज त्या नेत्याचा वाढदिवस आहे. मी आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि देवानं परमेश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि हा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या प्रगतीमध्ये ईश्वरानं त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीची प्रार्थना या निमित्तानं करतो. आज आपण सगळेजण या खानापूर तालुक्यामध्ये असणार आहे, पण आज प्रचंड मोठा मेळावा आपण या ठिकाणी घेतला. सेठ, तुम्हाला धन्यवाद ब्रह्मा सेठ, तर तुमचं कौतुक केलं पाहिजे. ही संघटना आता तुम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे अजून 4-4.5 वर्षात मजबूतीने ही संघटना उभी राहील आणि नक्की या भागामध्ये परिवर्तन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसेल, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. आणि हे सगळं करत असताना पडळकर साहेब आपल्याकडे आज दिसत आहेत. कधी काय येतंय, कधी कुठलं बॉम्ब पडतोय, काय घडतंय, काय बोलतंय, पण आज मी मनापासून सांगेन, सर्वसामान्य माणसासाठी काम करतोय, काय बोलतोय, पण आज मी मनापासून सांगेन, सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा, सामान्य माणसाचं दुःख मांडणारा, गोरगरिबांच्या व्यथा मांडणारा, बहुजनांचा व्यथा मांडणारा, आणि तो फक्त व्यथा मांडणारा नाही, व्यथा मांडणारे अनेक लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांचं नाव घेणारी अनेक लोक आहेत, पण खऱ्या अर्थानं त्या लोकांना न्याय देण्यासाठी मांडलेला प्रश्न शेवटपर्यंत घेऊन जाऊन त्याला तडीस नेणारा नेता कोण असेल तो आमचा गोपीचंद पडळकर आहे. आजपर्यंत मला सांगा, गोपी शेठनं एखादा विषय हातामध्ये घेतला आणि तो अर्धवट सोडला असा विषय मला सांगा. एकदा हातात घेतलं की त्या प्रश्नाची तड लावायची, शेवटपर्यंत लढाई करायची. पण जशी लढाई करायला लागेल तशी लढायची तयारी असते.
कधी मुद्द्याची कधी गुद्द्याची जी वाटेल ती लढाई करायची ताकद याच्यामध्ये आहे. असा नेता या भागाला लाभलाय. माझी विनंती आपल्याला आहे, आपण असं नेतृत्व वाढवलं पाहिजे, फुलवलं पाहिजे आणि अशा नेतृत्वाच्या पाठीशी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. हे बहुजनांचे नेतृत्व सहजासहजी उभी राहत नाही, कुणी राहू देत नाही. तेव्हा उभा राहिलेल्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. कोण बघताय आपण इथं सदाभाऊ इथं आहे. सदाभाऊचं राजकारण आपण बघितलं, संघटनेत उभा राहिलेला माणूस, एका वाकळीवर पुतळ्यावर झोपणारा, गोरडीवर झोपणारा नाही, शेतकऱ्यांच्यासाठी वाड्या वस्तीनं फिरणारा, शेतकऱ्याच्या बांधावर लढणारा नेता आज आपण सगळेजण बघतोय. अनेक प्रश्न त्या माणसाने शेतकऱ्यांचे मार्गी लावले. देवाभाऊ कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिले. असं आमची कर्तृत्व आणि नेतृत्वाची फळी या ठिकाणी आपण बघताय. सम्राट महाडकांच्या रूपाने या जिल्ह्याचं नवं नेतृत्व उभं राहताना आपण बघताय, जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतायत. असे हिरे शोधून शोधून देवाभाऊ काढतात आणि त्या हिराला पैलू पाडण्याचं काम या निमित्तानं देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली होताना आपण बघताय. म्हणून मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एवढंच सांगायचं, कोण जयकुमार गोरे, काय इतिहास आहे, काय भूगोल आहे. माझे वडील ना आमदार ना खासदार ना पंचायत समितीचे सदस्य ना काय नाही, भूगोल ना इतिहास, कुठलाही भूगोल नाही, इतिहास नाही. एका सामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचं रेशनिंग दुकानदाराचं पोरगा आलं आणि प्रस्थापितांची लढाई चालू केली, पाण्याचा संघर्ष चालू केला. आणि ज्या तालुक्यामध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला उसाचं कांड मिळत नव्हतं, कुठंतरी कराडातनं नाही तर फलटणातनं बारामतीतनं उसाचा ट्रॉली भरून आणायची, बाजार पटांगणावर तुळशी बारशीच्या लग्नाच्या आदल्या दिवशी बाजार पटांगणावर यायची, मग एक एक ऊस घ्यायचा आणि तुळशी बारशीच्या लग्नाला जायचं, लग्न लावायचं. ही परिस्थिती माझ्या तालुक्याची. ज्या दुष्काळी भागात आपण बघितलं, जानेवारी महिना आला की पिण्याच्या पाण्याच्या टँकरसाठी संघर्ष करणारा माझा माणूस, माझा तालुका, त्या माझ्या मतदारसंघामध्ये पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही सांगणारी बारामतीची मंडळी, फलटणची मंडळी, पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही ही भूमिका सांगणारी बाबा तुम्ही कायम म्हणता, हे कसं घडलं? कारण आमच्या लोकांच्या मनामध्ये इथं कधीही पाणी येणार नाही, तर आमचंही कधी कुणाला पाणी मागत नव्हतं. ठासून सांगितलं येणारच नाही, मग मागायचं कशाला, काय मागायचं, सभा मंडळ. अशा पद्धतीची परिस्थिती बघितली. त्या तालुक्यामध्ये आज 5 साखर कारखाने उभे आहेत आणि 5 साखर कारखाना ऊस बाहेर जातो. हा माझ्या तालुक्याचा इतिहास आहे. आणि मी शब्द दिलाय माझ्या जनतेला, ज्या दिवशी मी उभा राहिलो त्या दिवशी सांगितलं दुष्काळमुक्तीसाठी जयकुमार गोरे आलाय. आणि आता सदाभाऊ मी आता माझ्या जनतेला शब्द दिलाय, पाण्याच्या प्रश्नावरची शेवटची निवडणूक आहे. बाबा, पाण्याच्या पृथ्वीच्या आतापर्यंत पाणी येणार नव्हतं, त्या तालुक्यामध्ये पाण्याच्या प्रश्नावरची शेवटची निवडणूक आहे. आणि जर माझ्या तालुक्यातली दोन डोंगरावरची गावं सोडली तर प्रत्येक गावात पाणी पोचलं नाही तर हा निवडणुकीला कधीच उभा राहणार नाही. ही भूमिका घेऊन जयकुमार गोरेंनी काम केलं आणि आज 70% मतदारसंघ माझा पाण्याखाली आहे आणि उरलेल्या मतदारसंघात पाणी चालू आहे. याला कोण कारण आहे? देवाभाऊसारखं नेतृत्व आज आमच्या पाठीशी उभा आहे, म्हणून ह्या सगळ्या प्रश्न आम्ही घेऊन पुढे जातो आणि हे प्रश्न सुटतात. आज गोपीचंद पडळकर साहेब देवाभाऊच्या नेतृत्वाखाली काम करतात, सदाभाऊ करतात, आमचे पृथ्वीराज बाबा करतात, आम्ही सगळी मंडळी करतो. आणि प्रचंड मोठी ताकद सामान्य कुटुंबातल्या या युवकांच्या पाठीशी उभं करतात, कारण सामान्य कुटुंबातनं आलेल्या लोकांना सामान्य माणसाचं दुःख माहिती असतं आणि ही भूमिका घेऊन आपण काम करतो. आज काय मागितलं आमच्या गोपीचंद इथं आल्यावर? आमच्या रेवत सिद्धचं मंदिराचं काम झालं पाहिजे. काय मागितलं इथं आल्यावर? संताजीचं स्मारक झालं पाहिजे, संताजी घोरपडेंचं स्मारक झालं पाहिजे. काय मागितलं इथं आल्यावर? इथं बहिर्जी नायकांचं स्मारक झालं पाहिजे. ही भूमिका मांडणारा सामान्य
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.